गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम सरांना दंडवत प्रणाम करून मी जे बोलणार आहे ते म्हणजे माझा काही एक्सपिरियन्स नाही एवढा मोठा का आपण समजून घ्या इथे येऊन आणि सरांदेखत मी मार्गदर्शन करू शकतो, असा काही माझा एवढा मोठा एक्सपिरियन्स नाही. पण प्रत्येकाला गुरु लागतोच, तसे माझे सुद्धा सर गुरु. असं नाही की उठला आणि सुटला कोणीतरी मोठा व्यक्ती होतो म्हणून, त्याला कोणीतरी मार्गदर्शन हवा आणि ते मार्गदर्शन करण्याचं काम सर एकदम डेफिनेटली परफेक्टपणे करतात. म्हणूनच मी वडद्याहून सगळं काम सोडून इथे आलेलो आहे. कारण की खरोखर जर म्हटलं तर माझं बिलिंग वगैरे सगळं बाकी आहे आणि शेवटपर्यंत नाही सांगितलं मी मोरे सरांना. मोरे सरांना मला कॉल यायचा की चंदन सर काय करायचं आहे म्हणून मला सांगा तुम्ही, पण सर मला थोडा वेळ द्या, माझ्याकडे टाईम नाही आहे. असं करून करून मी सरांना शेवटपर्यंत पण नाही सांगितलं की मी येतोय, पण तुम्ही मला सांगा की कमीत कमी येऊ का नाही, येता का नाही येता, म्हणजे मला पुढचा प्रोग्राम कसा करायचा आहे ते मला म्हणजे हे होईल, सोपं होईल. पण मला ते सांगितले आलं नाही. पण खरोखरच सरांचं मार्गदर्शन असल्याशिवाय, कोणाचं तरी मार्गदर्शन असल्याशिवाय आपलं काम सोपं होत नसतं. म्हणून आपल्याला सरांचं म्हणजे विशेष म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं, मी त्या tender क्षेत्रामध्ये खूप वर्षापासून आहे, पण आतापर्यंतही मला म्हणजे नंतर काय करायचं आणि काय नाही करायचं हे मला माहीत नाही आहे. सरांचं जोपर्यंत मार्गदर्शन, तसे आपले गुरु हे सर आहे आणि सरांचं मार्गदर्शन आपल्याला जेव्हा लाभन सगळ्या टीमांना, तर खरोखरच एक सशक्त टीम आपली तयार होईल आणि एकमेकांना आपण सहाय्य करत जाऊ आणि त्याच्यातूनच आपण सगळेजण जे काही आहे ते सगळेजण आपण एकत्र येऊन काम जर केलं, समजून घ्या टीमवर्कने जर काम जर केलं तर आपण डेफिनेटली सगळेचे सगळे जे काय क्षेत्रात काम करायचं असेल त्या क्षेत्रामध्ये आपण निश्चितच वर जाण्याचा प्रयत्न करू. जे जे काही चुकलं असेल हा माझा वैयक्तिक दोष असेल आणि जे बरोबर असेल हे सरांकडून हे ज्ञान मला प्राप्त झाले असेल. नमस्कार.